डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली संलग्न कॉलेज ऑफ अॅग्रीकल्चर, अॅग्रीकल्चरल बायोटेक्नॉलॉजी अॅण्ड फूड टेक्नॉलॉजी, महाड, श्री विरेश्वर देवस्थान मंदिर ट्रस्ट, महाड, शिक्षण विभाग, पंचायत समिती महाड, विज्ञान भारती रायगड यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक तीस आणि एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विकसित आणि आत्मनिर्भर कृषीप्रधान भारत या विषयावर आयोजित कृषीधन कृषी विज्ञान हवामान तंत्रज्ञान प्रदर्शन दोन हजार सव्वीस कॉलेज ऑफ अॅग्रीकल्चर, अॅग्रीकल्चरल बायोटेक्नॉलॉजी अॅण्ड फूड टेक्नॉलॉजी मधील युवा वैज्ञानिकांचं कौतुक करण्यासाठी प्रदर्शनास अवश्य भेट द्या, याकरिता आग्रहाचं निमंत्रण. उद्घाटन तीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेनऊ वाजता. उद्घाटक माननीय डॉक्टर संजय भावे, कुलगुरू, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली. विशेष अतिथी माननीय डॉक्टर संतोष सावर्डेकर, कुलसचिव, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, दापोली. माननीय श्री महेश शितोळे, तहसीलदार, महाड. माननीय श्री सुनील कविस्कर, नगराध्यक्ष, महाड नगर परिषद. माननीय श्री उदयसिंह साळुंखे, गट विकास अधिकारी, पंचायत समिती महाड. माननीय श्री राजन सुर्वे, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विभाग, पंचायत समिती महाड आणि माननीय श्री धीरज तोरणे, तालुका कृषी अधिकारी, महाड. दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेनऊ वाजता विद्यार्थी शास्त्रज्ञ संवाद अंतर्गत डॉक्टर विद्याधर वैद्य, कृषी हवामानशास्त्र विभाग, आनंद कृषी विद्यापीठ, गुजरात यांच्यातर्फे अंतर्गत मार्गदर्शन. तेव्हा तीस आणि एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कृषीधन कृषी विज्ञान हवामान तंत्रज्ञान प्रदर्शन दोन हजार सव्वीस ला अवश्य भेट द्या. स्थळ डॉक्टर बाळासाहेब सावंत विज्ञान नगरी, श्री वीरेश्वर महाराज देवस्थान, महाड, तालुका महाड, जिल्हा रायगड.